एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
हे लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक चर्चा झाली आहे का? जर का
बोलती प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली असे अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
शिंदे गट असेल.
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी निश्चित आहे.
आणि सर,
जळगावची उमेदवारी
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
हे लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक काही झाले का? जर का
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल,
मात्र जर का प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सर, जेव्हा
हा सर, चला रोल.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे, काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत
हा
आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत.
हा
त्यांची प्रतिमा उत्तम आहे.
हा
तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं.
हा.
ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत, काय
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक काही झाले का? जर का
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल,
मात्र जर का प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सर, जेव्हा
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक काही झाले का? जर का
बोलती प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र जर का प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल.
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून.
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, 2 मिनिटं.
सर,
चला रोल.
उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक काही झाले का? जर का
त्यांची एक बोलती प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र जर का प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
हे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सर,
हा सर, चला रोल.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत
हा
आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत.
हा
त्यांची प्रतिमा उत्तम आहे.
हा
तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं.
हा.
ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक काही झाले का? जर
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र जर का प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
हे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सर,
हा सर, चला रोल.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत
हा
आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत.
हा
त्यांची प्रतिमा उत्तम आहे, तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक झाले का? जर का
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल,
मात्र गटात प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं, दोनच मिनिटं.
सर, जेव्हा
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे.
चला रोल.
काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे, तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक झाले का? जर
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल,
मात्र गटात प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं.
जेव्हा
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक झाले का? जर का
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल,
मात्र गटात प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल.
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून.
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं.
जेव्हा
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं. ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक झाले का? जर का
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र गटात प्रवेश घेतला.
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.
एक दोन मिनिट.
ए लवकर.
सर, उन्मेष पाटील.
आणि लवकर मला निघायचं.
हा सर, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सर, जेव्हा
हा सर, चला रोल.
सर, उन्मेष पाटील आले, आपली भेट घेतलेली आहे. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत
हा
आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत.
हा
त्यांची प्रतिमा उत्तम आहे.
हा
तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं.
हा.
ते अस्वस्थ आहेत हे नक्कीच. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेलेले.
सर, ते आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, काही सकारात्मक काही झाले का? जर
त्यांची एक बोलकी प्रतिक्रिया होती, मन की बात नाही तर मैत्री की बात करायला आलो होतो.
का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
ते बोलले?
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपातली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र जर का प्रवेश घेतला
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल,
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत.
म्हणजे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची उमेदवारी त्यांची निश्चित आहे.
आणि सर शिवसेनेकडून
जळगावची उमेदवारी.
उद्यापर्यंत कळेल.
Thank you sir.